आज आपण पाहत आहेत की भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे राज्यसभेमध्ये वक्तव्य केलेलं आहे किंवा विधान केलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये असंतोष पसरलेला आहे. याचं कारण कसं आहे की अमित शहा हे गृहमंत्री आहेत देशाचे आणि ते आर एस एस किंवा बी जे पीचा अजेंडा राबविण्यासाठी हे माणसं सतत कार्यरत असतात. आता महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे की अमित शहा यांनी जे राज्यसभेच्या बैठकीमध्ये किंवा सभागृहामध्ये जे विधान केलेलं आहे ते अगदी हुशारीनं केलेलं आहे. कारण कुठल्याही सभागृह असो, संसदेचं असो किंवा राज्यसभा असो, त्याच्या अंतर्गत बाबी ज्या असतात त्याच्याबद्दल काही कारवाई करता येत नाही. म्हणून त्यांनी बाहेर कुठल्याही सभेमध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर कुठल्या कार्यक्रमामध्ये असं विधान केलेलं नाही. परंतु त्या सभागृहामध्ये राज्यसभेच्या त्यांनी विधान केलेलं आहे ते अतिशय खेदजनक आहे. त्यांचं विधान असं आहे की आज एक फॅशन झालेली आहे आणि आंबेडकर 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 हे काय लावलं आहे? असंच जर जप किंवा इतकं नामस्मरण जर एखाद्या देवाचं केलं तर सात जन्म स्वर्ग मिळाला असता. हे आज गृहमंत्री आहेत, सभागृहात आहेत. ह्यांनी सभागृहात जाताना पाय ठेवतानाच सभागृहात ज्या वेळेला यांना कार्यरत व्हायचं आहे त्यावेळेला ज्या संविधानाची शपथ घेतलेली असते आणि त्या संविधानाचा अवमान आहे आणि त्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्या संविधान निर्मात्याचा अपमान झालेला आहे, हे सर्वांना याचं दुःख होत आहे. आणि त्यांचे जे सभागृहातलं वक्तव्य जे आहे त्यांना वाटलं आता याच्यावर काय माझ्यावर काही कुठली कारवाई होणार नाही, सभागृहाच्या अंतर्गत प्रश्न आहे हा. परंतु काही लोकांनी किंवा त्यांच्याच किंवा मीडियानी हे सगळं त्यांचं जे विधान आहे ते व्हायरल केल्यामुळं ते जनतेच्या क्लचमध्ये सापडलेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर कारवाईसुद्धा होत आहे. आता ह्याचे मागचे कारणं आपण पाहणं फार आवश्यक आहे. कारण आर एस एस प्रणितच भाजप पक्ष आपल्या देशावर राज्य करतो आहे. आर एस एसचे ध्येयधोरणं जे आहेत त्याच्याप्रमाणे ते काम करत असतात. आपल्या भारत देशामध्ये दोन प्रहा प्रवाह, भिन्न प्रवाह आहेत. एक साडेचार पाच हजार वर्षापासूनचा एक प्रवाह आहे आणि ह्या देशातला सांस्कृतिक प्रवाह जे कार्यरत आहेत दोन प्रकारचे, त्यातला एक प्रवाह असा आहे बुद्धापासून सुरू झाला आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापर्यंत पोहोचला. आणि ह्या प्रवाहामध्ये काय आहे, हा प्रवाह स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि न्याय या तत्वाधिष्ठ संविधानाच्या माध्यमातून गेले सत्तर वर्षापूर्वी हा प्रगट झालेला आहे. भारतीय संविधान भारतीय संविधान हा एक सामाजिक आणि सांस्कृतिक भविष्याचा वेध घेणारा एक समर्थ, बलवान असा दस्तऐवज आहे. आणि मग ह्या संविधानाने जे काही एक व्यक्ती एक मत, एक व्यक्ती एक मूल्य, प्रतिष्ठा, मानवी हक्क आणि बुद्धिमत्ता या बाबतीत जन्मतः सर्व व्यक्ती समान आहेत हे तत्त्व केंद्रभूत मानणारे संविधान देशातील प्रत्येक व्यक्तीचा सर्वांगीण विकास हे आपले ध्येय मानते, असं हे संविधान सांगतं. माणसावर प्रेम करण्याचा, त्याला सन् समान लेखण्याचा, त्याची प्रतिष्ठा राखण्याचा या अनुषंगाने त्याच्या किमान मूलभूत गरजा आणि विकासासाठी सर्वतोपरी सोयी आणि सवलती देण्याचे आश्वासक अभिवचन संविधानाने सर्वांना भेदाभेद न करता दिलेले आहे. आणि त्याच्यामुळं बुद्धाच्या रुजवलेल्या सामाजिक न्याय आणि संस्कृती याचा संविधान हे एक सर्वोत्तम परिपाक आहे असं आपणाला म्हणावं लागेल. आता तो बुद्धापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपर्यंत आलेला हा भारतीय सांस्कृतिक प्रवाह जो आहे तो असा आहे. आणि दुसरा प्रवाह कसा आहे, मनोपासून सुरू झाला आणि तो संघापर्यंत येऊन पोहोचला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यापर्यंत येऊन पोचला. आता त्याचा मागोवा घेताना हे स्पष्ट होते की श्रमिकाची विभागणी श्रमिकापुरती सीमित करून वेदकालीन वर्णव्यवस्थेला ब्राह्मणाचे वर्चस्व समाजजीवनातील सर्व स्तरावर दृढ करण्याच्या काळाच्या ओघात जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता यासारखी विषमतावादी समाजव्यवस्था दृढ करण्यात या सांस्कृतिक प्रवाहात नेहमीच हट्ट राहिलेला आहे, हट्टाग्रह राहिलेला आहे आणि दुराग्रह राहिलेला आहे. हे आपण लक्षात घेण्याची गोष्ट आहे या दुसऱ्या प्रवाहातली. मग उच्चवर्णीय सोडल्यास इतर समाज घटकांना निरक्षर, निर्धन आणि निर्बळ ठेवण्याचा या संस्कृती प्रवाहाचा आग्रह राहिलेला आहे. किंबहुना या संस्कृतीने येणे प्रकारे शोषितांना शोषित पीडित ठेवण्याचे धन्यता मानलीच आहे. म्हणून बुद्धाने संस्कृती आणि सामाजिक न्यायाची नाळ समतावादी संस्कृतीच्या माध्यमातून जोडली होती, जोडलेली आहे. परंतु मनोवादाच्या पुरस्कर्त्या शंकराचार्यांनी ही जी नाळ आहे ही नाळ तोडली आणि त्यानंतर सनातन्यांनी संविधान निर्मिती होईपर्यंत समतेची आणि सामाजिक न्यायाची परंपराच हद्दपार केली. हे याच्या मागचे कारण आहेत. संस्कृतीने सामाजिक न्यायाची नाळ पुन्हा जोडण्यासाठी शंकराचार्यांनी ही नाळ तोडली, परंतु ही नाळ पुन्हा जोडण्यासाठी अन्यायाची परिसीमा झाल्यावर एकोणीसाव्या शतकात एकोणीसशेव्या शतकामध्ये पासून राजाराम मोहन राय, महात्मा फुले, महात्मा ज्योतिराव फुले, गोपाळकृष्ण गोखले, महादेव गोविंद रानडे, गणेश गोपाळ आगरकर, राजा राजर्षी शाहू महाराज, रामस्वामी नायकर, नारायण गुरु इत्यादींनी सामाजिक अन्यायाची चीड आणि असंतोष निर्माण केला. यामुळे यांनी हा असंतोष निर्माण केल्यामुळे झालं काय, महात्मा गांधीच्या स्वातंत्र्य संग्रामास अधिक जनाधार लाभला. आणि ते कसं झालं? परंतु याच्यात एक गंमत आहे, फक्त राजकीय असंतोषाला आणि स्वातंत्र्याला प्राधान्य देणाऱ्या लोकमान्य टिळकाचे निधन एकोणीसशे वीस साली झाले.
आणि लोकमान्य टिळकाचं निधन झाल्याच्या नंतर गांधीजीचे स्वातंत्र्य संग्रामातील एकमुखी नेतृत्व उदयास आले आणि त्यामुळे विषमतावादी मनुसंस्कृतीचा प्रवाह जी होता तो क्षीण झाला, कमी झाला आणि फक्त ब्राह्मणांचे स्वामित्व आणि वर्चस्व मानणाऱ्या महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी काय केलं, अब्राह्मण नेतृत्व मान्य न करता एकोणीसशे बावीस साली हिंदू महासभेची स्थापना केली. हिंदू महासभेची स्थापना केली आणि त्यावेळेला काय झालं, केशवराव हेडगेवार यांनी डॉक्टर मुंजेंना बरोबर घेऊन हिंदू राष्ट्र स्थापनेची प्रक्रिया समर्थ आणि ज्वलंत करण्यासाठी एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसंघाची स्थापना केली. राजकीय पातळीवर भारतभूमीला पुण्यभूमी न मानणाऱ्या मुसलमानांना आव्हान देऊन द्विराष्ट्र सिद्धांत दृढ केला. याचाच परिपाक म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालेल्या स्वातंत्र्याबरोबर क्रिया प्रक्रियामुळे अखंड हिंदुस्थानची दोन शकले पडली. मग घटना समितीवर राष्ट्रीय स्वयंसेवकाचे प्रतिनिधी नसल्यामुळे किंवा त्यांना प्रतिनिधित्व मिळालं नसल्याने काय झालं, भारतीय संविधानावर विषमतावादी मनुस्मृतीची मनुस्मृतीची छाप छाप पडूच शकली नाही. कारण आर एस एस किंवा राष्ट्रीय स्वयंसेवकाचे प्रतिनिधित्व त्या संविधान सभेमध्ये नसल्यामुळे ह्या मनुस्मृतीची छाप पडू शकली नाही. परंतु घटना समितीच्या बाहेर राहून तरीही घटना समितीच्या बाहेर राहून मनुवादी तत्वांना युक्त असलेले संविधान निर्माण निर्माण करण्याचे विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघामार्फत मांडले जात होते. भारत मातेचा आत्माच भारतीय संविधानात नाही म्हणून हे संविधान राष्ट्रीय स्व स्वयंसेवक संघाने कधीही मान्य केलेले नव्हते. हा त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दिवंगत सरसंचालक गुरु गोवळकर यांच्या bunch of thoughts, R S एसचे संस्थापक कोण? गुरु गोवळकर गुरुजी यांच्या बंच ऑफ थॉट्स या ग्रंथात हा संविधानाविरोधी विचार प्रकर्षानं मांडलेला आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडात अनेक उच्चभ्रू विद्याविभूषण बुद्धिमान तरुणांनी अविवाहित राहून कुटुंबाचे पास तोडून अशा स्वयंसेवकामध्ये पैकी एक म्हणजे अटल बिहारी वाजपेयी.
आणि भाजपचा मुखवटा म्हणणारे ते अटल बिहारी वाजपेयी होते. आणि राष्ट्रीय स्वयंसंघाच्या मुशीत चपलक बसणारे भाजपचे राजकीय विचारप्रणाली ठरविणारे गोविंदाचार्य हेही अविवाहित राहून संघ प्रतिनिधी म्हणून भाजपचे सरचिटणीस राहिलेत. संघ परिवारातील सर्व संघटना या हिंदू राष्ट्र निर्मितीला पोषक राजकीय भूमिका ठामपणे मांडणारे किंवा भूमिका ठामपणे घेतात आणि त्यांच्या प्रणालीच्या विरोधामध्ये असलेल्या विचारप्रणालीला युद्ध पातळीवर विरोध करतात. द्वेषावृत्ती, वैचारिक दडपशाही, सनातन संस्कृती, सामुदायिक दहशतवाद आणि सात्विक आणि स्वामित्व गाजविण्याची मर्दुमकी आणि हिंदू राष्ट्र स्थापनेचे ध्येय प्राप्त करण्यासाठी संघ परिवार वाटेल तो तो त्याग करायला तयार असतो, याविषयी दुमत होऊ नये, असं ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कर्तृत्व आहे. आणि संघ परिवाराने हिंदू राष्ट्र स्थापनेच्या आग्रहापायी विश्वासार्हता गमावली आहे. म्हणजे देशाच्या संविधानाच्या प्रती त्यांची विश्वासार्हता जी होती ती त्यांनी ते हिंदू राष्ट्र सप स्थापन करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी गमावलेले आहे. भारतीय संसदेमध्ये हमी देऊन आणि सर्व उच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञा देऊनसुद्धा, याचं कारण एक आहे की असं प्र न्यायालयातसुद्धा प्रतिज्ञापत्र देऊनसुद्धा बाबरी मस्जिद तोडण्याचा घोषित कार्यक्रम आर एस एसने किंवा राष्ट्रीय स्वयंसंघाने आणि संघ परिवारातील सर्व संघटनांनी, त्यांच्या ज्या काही अजून इतर संघटना आहेत आर एस एसच्या संलग्न, त्या संघटनांनी विद्यमान गृहमंत्री त्या काळातले लालकृष्ण आडवाणी यांच्या उपस्थितीत आणि हमला बोलोच्या आरोळ्या ठोकीत सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पार पडला. चारशे अठ्ठावीस साडेचारशे वर्षापूर्वीची जुनी ऐतिहासिक वास्तू उद्ध्वस्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचा दिवस नेमका निवडण्यात आला. हा योगायोग नव्हता. इथंही सहा डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिनाचा दिवस आहे आणि त्याचं महत्त्व करण्यासाठी हा जाणून बुजून ही तारीख त्यांनी निश्चित केलेली असावी असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आणि कार्य हे सामाजिक न्याय संस्कृतीला पोषक ठरत आहे. या धसक्याने संघ परिवारातील एक स्वयंसेवक अरुण शौरी यांनी बाबासाहेबांची प्रतिमा मलिन करण्यासाठी भारताचे संविधान डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेच नाही असा अपप्रचार करणारा ग्रंथ लिहिला. आता भाजपने आपल्या अघोषित छुप्या जाहीरनाम्यानुसार आढावा समितीची नियुक्ती अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना केलेली होती. या सर्व घटनावरून संघ परिवाराचे आव्हान परतवून लावण्यासाठी लोकशाही, धर्मनिरपेक्षता, सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, राष्ट्रीय एकात्मता याचे संरक्षण करण्यासाठी आज सगळ्यांनी एकवटून ह्या संघ प्रवृत्तीचा विरोध करायला पाहिजे असं त्याला मला वाटतंय. आणि हे जे मी आत्ता कथन केलेले आहे, ही संघाची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा जे पाडे वाटले जा वाचले जातात त्या संघ परिवाराच्या बैठकीमध्ये, त्याचाच एक त्याचेच एक उदाहरण म्हणून हे आज आपले गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेच्या बैठकीमध्ये सभागृहाच्या आतमध्ये डॉ या संविधान निर्मात्याची टिंगलटवाळी केलेली आहे, अपमान केलेला आहे की काय ही एक फॅशन झालेली आहे, आंबेडकर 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 आंबेडकर, हे काय चाललं आहे? इतकं जर नामस्मरण एखाद्या देवाचं केलं तर ते आपणाला स्वर्गप्राप्ती होईल. हे विधान करतात त्यांनी पुढं त्यांच्या बोलता बोलता त्यांनी सारवासारवर किंवा लपवालपवी केली असेल, पण आज जनता एवढी काही दूधखुळी नाही. आणि हे सभागृहातलं विधान बाहेर व्हायरल त्यांच्याच माध्यमातून झालेलं आहे, बाहेर आलं आणि मग हा देशामध्ये सगळा जन आक्रोश निर्माण झाला. संविधानप्रेमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हे बाबासाहेबाचा अपमान झाल्याबद्दल रस्त्यावर उतरून उतरून आज आंदोलन करत आहेत आणि त्याच्यावर काही सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे वकीलसुद्धा कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यावेळेला भारतीयांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की बाबा ह्यांनी सभागृहात भाजपची, आर एस एसची सत्ता जरी असेल तरी हे संविधान त्यांना मानणं आवश्यक आहे. आणि या संविधानाची शपथ घेऊन ज्या वेळेला तुम्ही विराजमान होता त्या पदावर, त्यावेळेला त्यांनी हे भान ठेवायला पाहिजे की बाबा आपण संविधानाला मानलंच पाहिजे. आता शपथ घेऊन या पदावर विराजमान झालेलो आहेत. परंतु त्यांना ते काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून एका समाजाचं, एका घटकाचं वर्चस्व हे सिद्ध करायच्या प्रयत्नामध्ये ते कुठलाही त्याग करू शकतात, काहीही प्रयत्न करू शकतात. मग ते कुठल्याही बळाचा वापर करतील, अनेक क्लुप्त्या राबवतील, असं इथं दिसत आहे, स्पष्टपणे दिसत आहे. तर हे जे त्यांचं विधान आहे ते अतिशय निंदनीय आहे असं एवढंच मला वाटतं आणि इथंच थांबतो. जय भीम.